शहरातील प्रत्येक नदी आज प्रदूषणाच्या विळख्यात सापडली असून त्यामुळे पर्यावरणाची घट आणि जैवविविधता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. या पार्श्वभूमीचा विचार करून वर्शिप अर्थ फाउंडेशन आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन उपक्रमांतर्गत हजारो पुणेकरांनी मुळा मुठा नदीची स्वच्छता केली. भिडे पूल येथील मुळा मुठा नदी पात्रात आयोजित करण्यात आलेल्या या स्वच्छतेच्या उपक्रमात निवडणूक साक्षरता मंच, N S S, Villoo Poonawalla foundation, Finolex आणि मुकुल माधव फाउंडेशन, जागृती ग्रुप आणि मूव्हमेंट ऑफ पॉझिटिव्हिटी तसेच शहरातील अनेक शाळा, महाविद्यालय आणि सामाजिक संस्थांनी यात सहभाग नोंदविला होता. यावेळी वर्शिप अर्थ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पराग मते, व्यवस्थापकीय संचालक तेजस गुजराथी, राज देशमुख, भाग्यश्री मंथळकर, व्यवस्थापन परिषद सदस्य पुणे विद्यापीठ, सचिन कुलकर्णी, मुकुल माधव फाउंडेशन, विजय नाईकल, सहाय्यक आयुक्त पुणे महानगरपालिका, अभिनेत्री किरण दुबे, सोनल पवार आदी मान्यवर उपस्थित होते. नदी स्वच्छतेच्या उपक्रमानंतर यावेळी विद्यार्थ्यांनी लोकसंगीत आणि पथनाट्य सादर करत या नद्या स्वच्छ करण्यासंदर्भात जनजागृतीपर संदेश दिले.
भावना हीच आहे की आता म्हणजे नदीवर आपण सगळेच बघतो की नदीची परिस्थिती अ, दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे आणि ती त्याचं कारण म्हणजे आपलं पॉप्युलेशन आपण वाढतंय. आपले बरेचसे अ, म्हणजे आपण म्हणतो ना की वेस्ट नदीमध्ये जाते आणि हे बघून आम्हा सगळ्यांनाच, म्हणजे मला एकट्यालाच नाही, सगळ्या विद्यार्थी म्हणा की आम्ही कार्यक्रम करायचो, सगळ्यांना असं वाटलं की आता आपण काहीतरी केलंच पाहिजे आणि अवेअरनेसवरनं सुरुवात करू. म्हणून आम्ही एक आता त्यातनं आम्ही माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन असं एक अ, ब्रीदवाक्य घेतलं. त्याच्यामध्ये व्हॅलेंटाईन म्हणलं तर युथ येतो आणि ते प्रेमाचं एक अ, प्रतीक आहे. तर अ, प्रेम नदीवर पण आपलं दाखवणं गरजेचं आहे. त्या हिशोबाने आम्ही त्याला माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन असं अ, ब्रीदवाक्य दिलं आणि सुरुवात केली. सुरुवातीला थोडे थोडे लोक जमायला लागली. आज अ, पाचवं वर्ष आहे आणि आज असं बघतो की आम्ही पाच एक हजार विद्यार्थी जम म्हणजे मागच्या वर्षी सुद्धा तेवढे जमले, ह्या वर्षी जमले आणि लोकांचा आम्हाला सपोर्टही चांगला मिळाला.
हा असा उपक्रम की अनेक गोष्टी नदी स्वच्छतेसाठी अनेक एन जी ओ पुढे आल्या आणि त्यांनी काम सुरू केलं, पण हा आम्ही एक वेगळा उपक्रम इथे सुरू केला आहे, ज्यामध्ये नदीबद्दलची आपली आस्था, आत्मीयता हे पुढे आणण्यासाठी माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन हा युवकांमध्ये एक वेगळा मेसेज देणारा उपक्रम आपण मागच्या पाच वर्षापासून सुरू केला आहे. आतापर्यंत जवळपास तीस हजारपेक्षा जास्त विद्यार्थी यामध्ये दरवर्षी आणि आतापर्यंत सहभागी झालेले आहेत.
जो एक्टिविटी अभी चल रही है, इसके बारे में राय तो अच्छी होनी चाहिए।
Because ये हमारे प्रकृति से संबंधित है। मुझे बहुत दुख होता है कई बार, जैसे हम कोई खूबसूरत जगह देखते हैं तो लोग कहते हैं फेसबुक पे या किसी सोशल मीडिया में डाल के कि ये खूबसूरत जगह हिंदुस्तान तो लगती ही नहीं है। I think this is very sad, it's tragic, क्योंकि हम अपने देश को खूबसूरती से कनेक्ट नहीं करते, जबकि एक वक्त में our country was incredibly naturally beautiful. Our country is naturally beautifully gifted. आप बताएं दुनिया में कितने ऐसे देश हैं जिसमें चार कम से कम ऋतुएं होती हैं। You know, we have been blessed with good weather, we've been blessed with good soil, we've been blessed with so many rivers. You know, this is a country amalgamation of uh, Indian Ocean, Arabian Sea. So, uh, ये कहीं ना कहीं हमारा उत्तरदायित्व है। ये कोई लग्जरी की बात नहीं है। आज जो हम यहाँ पे कर रहे हैं ना, ये कोई लग्जरी नहीं है, ये हमारा उत्तरदायित्व है as as citizens of the world, as citizens of India. It's very very important कि जो भी कुछ हमारे पास अब बचा है, we must preserve it.
अ, नमस्कार. प्रथमतः सर्वांचं इथे या ठिकाणी माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन या आमच्या उपक्रमात सर्वांचं स्वागत. आपण दोन हजार अठरापासनं हा कन्सेप्ट राबवतो, माय रिव्हर माय व्हॅलेंटाईन. तर कन्सेप्ट असा आहे की आपण जे यूथ आहे पुण्यातलं, तर त्यांना नदी स्वच्छतेबद्दल आपण एक जागृत करत असतो या माध्यमातून. तर दोन हजार अठरा साली आपण दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंतीचं निमित्त साधून या उपक्रमाची सुरुवात केली. त्यावेळेस आपण वीस हजार मुलं खडकवासला टू कल्याणनगर या ब्रिज खाली आपण नदी स्वच्छतेसाठी आणले होते. त्याच्यानंतर आपण ते कंटिन्यू सातत्य ठेवलं. मध्ये कोरोना काळात एक वर्ष त्यामध्ये व्यत्यय आला होता, पण आपण गेले तीन वर्ष झालं हा उपक्रम राबवतो. त्यामध्ये विशेषतः पुणे महानगरपालिका असेल, वर्कशिप अर्थ फाउंडेशन असेल, तसेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असेल, त्याचा एन एस एस विभाग असेल, मुकुल माधव फाउंडेशन असेल, वे अशा वेगवेगळ्या संस्था सहभागी होत असतात. तसेच मुख्य निवडणूक आयोग ही आपल्या उपक्रमात सहभागी असतो. त्यात विशेषतः आपण पुण्यातल्या आसपास, पुणे शहराच्या आसपासले विविध महाविद्यालय वगैरे बोलवत असतो. या यावेळेस जवळपास सत्तर महाविद्यालय यामध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच एक चौदा स्वयंसेवी संस्था आपल्याबरोबर याबरोबर कार्यरत आहेत. तसेच महाराष्ट्र निवडणूक आयोग त्याची इलेक्ट्रॉल क्लबही आपल्या या उपक्रमात सहभागी आहेत. वेगवेगळे सामाजिक म्हणजे वी पुणेकर्स असेल, मुकुल माधव फाउंडेशन असेल, जागृती ग्रुप असेल, चांगुलपणाची चळवळ असेल, अशा वेगवेगळ्या सामाजिक संस्था देखील यात सहभागी आहेत. यात विशेषतः आपण महाविद्यालयीन तरुण सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी हे सकाळी सात वाजता आपण इथे बोलवतो. आपण काही वेळ स्वच्छता मोहीम राबवतो, त्याच्यानंतर आपण काही कल्चरल ॲक्टिव्हिटी या ठिकाणी घेत असतो. आणि याच्या माध्यमातून आपला एकच संदेश द्यायचा असतो की आपण हा एक दिवसाचा उपक्रम नाहीये, आपण हे वर्षभर आपण नदी स्वच्छतेसाठी, जागृतीसाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. आणि आत्ता जो आपण बऱ्याच जणांनी मला मगाशी प्रश्न विचारला की एक दिवसांनी काय होणार आहे, तर आपण एक दिवस हा करत नाही. आपलं एक we digital app आहे, त्या माध्यमातून आपण आपल्या नदी रिलेटेड तुम्हाला कोणताही सिविक इश्यू दिसला तर तुम्ही त्याच्यावर फोटो काढून जर पोस्ट केला तर तो आपण इश्यू महानगरपालिकेत घेऊन जातो. त्याच्या वॉर्ड ऑफिसरला कॉन्टॅक्ट करून आपण तो सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. आणि तुम्ही त्या ॲपवर पाहिलं आत्तापर्यंत जवळ साडेतीन हजार इश्यू आपण वेगवेगळ्या पद्धतीचे पर्यावरण संबंधित आपण सॉल्व्ह केलेले आहेत. तर अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण पुण्यात आणि पुणे शहराच्या परिसरात पर्यावरणाचा समतोल आणि नद्यांच्या स्वच्छतेसाठी काम करत असतो.